ईश्वरानं आपल्याकडे जे काही दिलंय ते फक्त आपल्याकडे ठेवायला नाही, तर त्या गोष्टी लोकांमध्ये सुद्धा वाटता आल्या पाहिजे. आपल्याला त्या गोष्टी करण्यासाठी ईश्वरानं सक्षम करून त्या ठिकाणी बसवलंय. मित्रांनो, मी आपल्याला त्याच विषयावरती आज बोलणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, सर्वांना रामकृष्ण हरी आणि सर्वांना महालक्ष्मीच्या हार्दिक शुभेच्छा. आज महाराष्ट्राचं एक आस्था असणारे आणि प्रत्येक घरामध्ये कालच महालक्ष्मीचं आगमन झालं, आज त्यांचं पूजन आहे. त्यानिमित्त सर्वांना ह्या मोक्यावरती हार्दिक शुभेच्छा. बघा, जर माणसाची द्यायची दानत असेल तर माणूस कुठल्याही रूपामध्ये किंवा कुठल्याही याच्यामधून तो मार्ग काढून काहीतरी मार्ग साधतो आणि तो लोकांपर्यंत गोष्टी पुरवतो. आता मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी बसवलंय, लोकांनीच बसवलंय आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. पण आता फायनली मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावरती पडदा पडणार आहे. कारण पारंपरिक आतापर्यंतचा असलेला हा मोठा जटिल प्रश्न, हा मुळात जटिल प्रश्न नव्हताच, पण हा जटिल प्रश्न बनवला गेला फक्त राजकारणासाठी किंवा वैयक्तिक फायद्यासाठी. आता हा प्रश्न हा कायमचा ह्या राजकारणातून हद्दपार होणार आहे. म्हणजेच जे काही आरक्षणाचा मुद्दा होता तो आरक्षणाचा मुर्गा मुद्दा हे मार्गी लागण्याच्या अवस्थेमध्ये आता येऊन ठेपला आहे. आपल्याला आज याच विषयावरती सविस्तर बोलायचं आहे. तत्पूर्वी हा कोर्टानं हायकोर्टानं आंदोलकांना थोडंसं फटकारलं आहे या ठिकाणी, कारण मराठा बांधव हे गावोगल्लीतून मुंबईला गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते आंदोलन शांततेमध्ये व्हायला हवं होतं, आताही होत आहे, पण काही प्रकार जे आहेत ते प्रकार थोडेसे पुढे आलेत. कारण कोर्टानं सांगितलं होतं की आंदोलन शांत पाहिजेच, पण याचा त्रास कुणाला व्हायला नको आहे. आपली महाराष्ट्राची शिकवण हेच आहे मित्रांनो, की आपल्यामुळं इतरांना त्रास व्हायला नको आहे. हा थोडासा त्रास मुंबईकरांना झाला असेल असे व्हिडिओ पण समोर आलेले आहेत, तर त्याच्या निमित्तानं सर्वांची या ठिकाणी आपण माफीसुद्धा मागू शकतो. पण कोर्टानं फटकारला आहे या सगळ्या गोष्टीवरती. अहो, पहिल्या दिवशी लोकांना अन्न खायला मिळालं नाही, पण आता त्या रस्त्याच्या मध्य डिवायडरवरती, त्या मधल्या वट्ट्यावरती अन्न सडत पडलेलं आहे. भाकरीचे बिंडेचे बिंडे तिथं पडलेले आहेत, ते नासून गेलेत पावसामुळं. मग हे अन्नाची नासाडी करणं हे कितपत योग्य आहे? आपण अन्न हे परब्रह्म म्हणतो, परब्रह्म म्हणून आपण अन्नाकडे पाहतो. मग हा पण मला थोडंसं वाईट वाटलं ते गोष्टी त्या व्हिडिओ बघून. तो तुम्हाला मी साईडला व्हिडिओ लावतो, लावलो किंवा लावणार नाही, कारण त्या गोष्टी मी बघू शकलो नाही.
पण त्यानंतर हे कोर्टाची गोष्ट झाली मित्रांनो. पण आता या ठिकाणी माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. आता आरक्षणाचा आराखडा तयार केलेला आहे, ते जरांगे पाटलांची त्यांना दाखवून तो पुढल्या प्रश्नात जाईल. पण त्यापूर्वी आता जर हा मुद्दा फायनली संपून गेला तर विरोधकाकडे नेमकं राजकारण करायला मुद्दे कुठले असणार आहेत? आणि पाटलांना सांगितलंय गुलाल हा सागर बंगल्यावरती उधळू, मग ह्या गुलालामध्ये राष्ट्रवादींचे खासदार आमदार असतील का? तुम्हाला हा एक मोठा प्रश्न पडला. कारण ज्यावेळेस आरक्षण भेटू नये या उद्देशाने काही गोष्टी घडल्या गेल्या, यामध्ये हे सगळे मैदा मंचावरती होतील. मग आता नेमकं या जर हे तर निकाल तर पॉझिटिव्ह आला तर हे जरांगे पाटलांना स्वीकारलंही तर यांची अवस्था कशी असेल हो? हे पाहायचं आहे आणि ते त्यांचे एक्सप्रेशन तेही पाहायचं आहे आणि यानंतर नेमकं हे मुद्दा कुठला पेटवतील आपल्याला तेही पाहायचं आहे. पण तत्पूर्वी बघा, आता जो काही आराखडा आहे तो आराखडा नेमका कसा बनवला गेलाय, कसा आहे, याचं एक प्राथमिक जे काही गोष्टी आहेत ते समोर आलेले आहेत. त्यामध्ये मुद्दे काही असे आहेत की मराठा आरक्षणासाठी नवीन जी आर काढण्याची सरकारची तयारी आहे. फायनली सरकारनं ओबीसीवरतीही अन्याय न करता, म्हणजे कुठल्याही घटकावरती, जातीवरती, संवर्गावरती अन्याय न करता म्हणजे काय तोडगा काढला आहे तो इंटरेस्टिंग तर असणारच आहे, पण यामध्ये नेमकी आपली कसली कसरत दाखवली शासनानं हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. आज भलेही कोर्टानं शासनाला फटकारलंय, पण शासनानं या ठिकाणी आज खूप काही जिंकलेलं आहे त्याच्या माध्यमातून. मराठा आरक्षण हे पदरामध्ये टाकून मराठ्याच्या तो तयारी दाखवून शासनानं आज खूप काही जिंकलंय आणि याची नोंद ही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये होईल. कारण भाजपची आणि सध्याच्या सरकारची द्यायची दानत आहे म्हणून त्यांनी ही तयारी दाखवलेली आहे. आता बघा, मराठा आरक्षणासाठी नवीन जी आर काढण्याची सरकारची तयारी आहे. फायनली जे काही मागण्या होत्या त्याचा विचार करून काही मधला पर्याय काढून हे त्यांनी आराखडा बनवला आहे. त्यामध्ये कुणबी प्रमाणपत्रासाठी नातेवाईक किंवा कुणबी प्रमाणपत्रधारक यांच्या ॲफिडेव्हिटवर आरक्षण लागू करण्याचा विचार आहे. अगदी योग्य आहे. म्हणजे जे काही मागण्या होत्या त्यामधनंच ही मागणी आहे. ॲफिडेव्हिट हे प्रत्येकाला असतो. आता एखादा एस टी असेल, ज्याच्या कोण नातेवाईक जर एस टी असेल तर मग एस टी आरक्षण मिळतं. ते असंच सेम ते केलेलं आहे. नातेवाईक जर ओबीसी असेल तर ओबीसी ह्यांना आरक्षण हे त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं. ॲक्युरेट एस टीची जशी सिस्टम आहे तशी आहे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, कुणबी नोंदी पडताळणीसाठी तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर नवीन छाननी समिती स्थापन करणार. यासाठी काय, आता ग्राउंड पातळीपासून ग्रामपंचायतपासून यावरती जे काही छाननी समिती आहे ती बसणार आहे आणि प्रत्येक गावोगावी याची छाननी होईल आणि जे काय आहे ते शासनासमोर येऊन जाईल. अजून बरेच काही मुद्दे आहेत मित्रांनो, पण महत्त्वाचे दोन मुद्दे आहेत ते तुम्हाला मुद्दे सांगावं असं वाटलं. कारण कुणबी प्रमाणपत्रासाठी नातेवाईक किंवा कुणबी प्रमाणपत्रधारक यांच्या ॲफिडेव्हिटवर आरक्षण लागू करण्याचा विचार चालू आहे. आणि दुसरं, कुणबी नोंदी पडताळणीसाठी तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर नवीन छाननी समिती स्थापन या ठिकाणी करायची आहे. आणि जे काही अजून काही मुद्दे असतील तेवढे काही बाहेर आलेलं नाही अजून, पण हे सगळे मुद्दे एकत्रित करून जे काही समाजाच्या मागण्या होत्या, जे काही मागणी आतापर्यंत होती त्या मागण्या शासनाच्या पूर्ण करण्याचा विचार हा शासनाने घेतला आहे. हेच त्यांची स्तुती करावं तेवढं कमी आहे. कारण जरांगे पाटलांना जे काही आंदोलन उभा केलं होतं त्या आंदोलनाला किंवा अण्णासाहेब पाटलापासून म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी पासून जे काही लढा उभारला होता त्या लढ्याचं जे फलित आहे हे आता फलित भाजपच्या किंवा जे आता जे महायुती सरकार आहे यांच्या माध्यमातून ते पूर्ण करायची वेळ ही त्यांना दिली आहे ईश्वरानं, आणि ती वेळीचं सोनं या लोकांनी केलंय. पण कुठेतरी एक मनाला खंत असते की काही निर्णय खूप पूर्वी व्हायला पाहिजे होते, त्यासाठी खूप वेळ गेला. कारण वेळेचा आपण जर विचार केला तर एका वर्षाचं महिन्याचं महत्त्व काय असतं, त्यांची परीक्षा मिस झालेली आहे, ज्यांचं मेरिट हुकलेलं आहे, त्यासाठी ज्या लोकांनी आत्महत्या केलेत त्यांच्या घरच्यांना माहीत महत्त्व काय असतं. अहो समाज कुठलाही असो, या ठिकाणी समाज कुठला मॅटर करत नाही, या ठिकाणी मॅटर करतो तो म्हणजे एक माणूस म्हणून आपला पाहण्याचा दृष्टिकोन, तो दृष्टिकोन ह्या सरकारनं दाखवला, उशिरा का असेना पण यांनी दाखवला. या ठिकाणी खंत फक्त एक वाटते, ज्या लोकांनी साठ पासष्ट वर्ष राज्य भोगलं, राज्य कारभार केला, ते चार चार वेळा मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये ह्या कल्पना आल्या नसतील का? किंवा जर त्यावेळेस ज्यावेळेस हे सोशल मीडिया अवेलेबल नव्हती, एवढी प्रिंट मीडिया त्यावेळेस फक्त होती नॉर्मल, पण एवढं काही नव्हतं त्यावेळेस, जर यांनी हा निर्णय घेतला असता तरीही यांना कोणी विचारलं नसतं. पण या ठिकाणी या सोशल मीडियाच्या काळामध्ये चौकून वातावरण तापवायची कामं याने केले, सगळे आडकाठी आणायची कामं केले, त्यामध्ये आरक्षण शासन देत आहे असं कळल्यानंतर परत ओबीसीसाठी एक नवीन जो पर्याय त्यांनी उभा केला की याच्या विरोधामध्ये आता आपल्याला ओबीसीला उभा करावं लागेल, कारण हे आरक्षण सरकार देत आहे. जर आरक्षण जर मराठ्यांना मिळालं तर परत पारंपरिक जे यांचे वोटर आहेत ते वोटर कमी होतील आणि डायरेक्टली वोटर हे तिकडे वळतील. कारण मुळातच आता यांचं अस्तित्व हे मला वाचवा असं झालेलं आहे. मग अशा वेळेतच हे असं काही मोठं घडतं त्यावेळेस यांच्या अंगाला घाम फुटला असेलच. पण ज्यावेळेस हे फायनल ॲफिडेविट होऊन किंवा हा जो कायदा बनेल, ज्यावेळेस हा कायदा बनेल त्यावेळेस कळणार नेमकी त्यावेळेसची फिलिंग्स त्या लोकांची काय असणार आहे आणि त्यावेळेस नेमकं <coughs> यांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. काल supriya sule बोलल्या होत्या की सरकारनं संयुक्त बैठक घेऊन चोवीस तासामध्ये आरक्षण देऊन टाकावं. अजून चोवीस तास झाले नाहीत तोपर्यंत हा निर्णय आलाय. हा निर्णय काही कमी नाही, फक्त आता प्रयत्न असा आहे की ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन याचा फायदा कितपत घेता येईल आणि त्यावरती कुणाचं कुणालाही अन्याय कुणावरती होऊ नये. मित्रांनो, तुम्ही लहानची गोष्ट समजून घ्या, जेवढी आपल्याला आरक्षणाची गरज आहे तेवढीच गरज पुढच्या व्यक्तीला पण आरक्षणाची आहे. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आतापर्यंत समजून घेतल्या आहात, आताही समजून घ्या. आणि या ठिकाणी आपले कोण आहेत, परकी कोण आहेत, तुम्ही हे पण गोष्टी समजून घ्यायला शिका. ज्या लोकांनी ह्या तारेवरची कसरत करायला भाग पाडले होते त्या लोकांच्या नाकावरती ठेचून हा निर्णय येणार आहे. मागच्या वर्षी जो काही आरक्षण मिळालं होतं ते आरक्षण आता राहील किंवा न राहील, ई डब्ल्यू एसचं काय होईल, एस बी सीचं काय होईल, नेमकं हे नवीन आरक्षण कसं असणार, आता याविषयी आपल्याला ज्यावेळेस काही हे जे जी आर आहे तो पुढे येईल त्यावेळेस कळणार आहे. आता उद्या किंवा परवा किंवा आजच ह्या सगळ्या गोष्टी जरांगे पाटलासमोर दाखवून त्यावरती चर्चा होऊन जे काही याचं फायनलायझेशन आहे ते त्या ठिकाणी होऊन जाऊ शकतं, अशा बातम्या सध्या मीडियावरती येत आहेत. पण या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो, जे काही द्यायचा प्रयत्न केला आहे शासनानं ते खूप कौतुकास्पद आहे आणि जे प्रयत्न झालेले आहेत हे प्रयत्न कोणी केले, झाले कसे, हे आता या सर्व लोकांना सुद्धा माहिती झालं आहे. म्हणजे आपलं कोण आहे आणि परक कोण आहे. आता यावरती विरोधकांची भूमिका काय असणार आहे, म्हणजे हा जो निर्णय ऐकून त्यांच्या पायाखालची जमीन ही नक्की सरकली असणार आहे, एवढं मी ठिकाणी कन्फर्म सांगू इच्छितो. तर आता उद्या बघूया आपल्याला कुठले काही अजून माहिती मिळते का, अजून काही माहिती आहे का, आपण याविषयी सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर सर्वांना विनंती, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि व्हिडिओ शेअर करत चला. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी आणि सर्वांना जय हिंद, वंदे मातरम.